नमस्कार मंडळी, मी सुनीता Sunis Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळी फराळाची दुसरी रेसिपी म्हणजे शंकरपाळी. बिस्किटांसारखी खुसखुशीत न चुकणारी अगदी परफेक्ट प्रमाणात. तर चला करूया सुरुवात. तर सर्वात आधी आपण इथे घेतलेला आहे अर्धा किलो इतकं मैदा, वजनाने अर्धा किलो, आणि जर तुम्ही मापाने घेतलं तर तीन कप इथे मैदा घेतलेला आहे. तुम्ही वाटीचा जरी माप घेतला तरीही चालेल. अर्धा चमचा इतका आपण ह्याच्यात वेलची पूड आणि दोन चिमूट इतकी आपल्याला ह्याच्यात मीठ ॲड करून घ्यायचं आहे. एक कपभर आपण इथे साखर घेतलेली आहे आणि पाऊण कप इतकं दूध घेतलेलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून थोडंसं गरम करायचं आहे जोपर्यंत साखर आपली विरघळत नाही. एकदा साखर विरघळली की आपल्याला याला व्यवस्थितपणे थंड करून घ्यायचं आहे. आता आपण इथे घेतलेलं आहे पाऊण कप इतकं तूप. तर तुम्ही कोणताही तूप घेऊ शकता, साजूक तूप किंवा डालडा तूप घेऊ शकता. आता याला व्यवस्थित कडकडीत असं गरम करून घेतलं होतं आणि त्याचबरोबर लगेचच आपल्याला हे मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडासा आपण चमच्याच्या मदतीने करून मिक्स करून घेऊया, कारण तूप खूप गरम होता. त्यानंतर हाताच्या मदतीने तूप व्यवस्थित आपल्याला मैद्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित दोन्ही हाताने असे चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तूप पूर्ण मैद्याला लागलं पाहिजे, तरीच आपली जे शंकरपाळी आहे ते अगदी खुशखुशीत होते. तर लगेचच आपल्याला दूध आणि साखरेचं मिश्रण जे गरम करून थंड करून घेतलं होतं मी, ह्याच्यात साखर पूर्णपणे वितळून गेलेली आहे आणि पूर्ण आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यात हे थोडं थोडं करत ॲड करून घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. एकत्र आपल्याला हे ह्याच्यात टाकायचं नाहीये. दूध आणि साखरेचं मिश्रण थोडं थोडं करत आपण ह्याच्यात ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू करत जे मिश्रण आहे दूध आणि साखरेचा ह्याच्यात मी ॲड करून घेतलेला आहे आणि शेवटचं जे थोडंसं उरलेलं होतं ते सुद्धा लागणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात आहे. पाऊण कप दूध आणि एक कप साखर इतकी व्यवस्थित ह्याच्यात लागते, जराही हे उरलेलं नाहीये, तुम्ही बघू शकता. आता छानपैकी आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे, जास्त पातळसुद्धा नाहीये आणि जास्त घट्टसुद्धा आपण इथे पीठ मळलेलं नाहीये. अगदी व्यवस्थित परफेक्ट प्रमाणात आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला एक पाच ते सात मिनिट याला झाकून रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर याला आपण झाकून ठेवूया. पाच ते सहा मिनिटांनंतर आपलं जे पीठ आहे आपण मळून ठेवलेलं आहे ते थोडंसं घट्टसर होतं, तर तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला हे थोडंसं फोडून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित हे फोडून घेते. हे बघा, हाताच्या मदतीने आपल्याला हे थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपलं बत्ता असतं, खलबत्त्याचं जे वाटण्याचा बत्ता असतो त्याच्याने आपल्याला हे थोडं थोडं हळूहळू करत असं कुटून घ्यायचं आहे. याच्याने काय होतं, जे शंकरपाळी अगदी खुशखुशीत होतात, बिस्किटासारखी होतात.
कारण जे पीठ आहे ते एकजीव होतं, साखर तूप एकत्र येतं, म्हणून हे अगदी खुसखुशीत आपले शंकरपाळी इथे बनवून तयार होतात. तर याला हळूहळू करत मी व्यवस्थित ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे. तर हळूहळू करत एक दोन ते तीन मिनिट आपण याला व्यवस्थित मळून घेऊया. तर तुम्ही ते बघू शकता व्यवस्थित हे मळून झालेलं आहे. आता ह्याचा छोटा छोटा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. एक ते दोन ते तीन चपातीचा जितका असतो तेवढं आपल्याला घ्यायचा आहे आणि हळूहळू थोडासा याला मऊ करून घ्यायचा आहे आणि लगेचच हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे दुसरी टिपसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याने जे आपले शंकरपाळी आहे त्याला व्यवस्थित लेअर सुटतात, भरपूर असे लेअर सुटतात आणि आपली शंकरपाळी बिस्किटासारखी खुसखुशीत होतात. तर आता एकदा आपल्याला हे लाटून झाली की आपल्याला पुन्हा याला असे फोल्ड द्यायचे आहे, म्हणजे लेअर करायची आहे. जितके आपण हे फोल्ड करू तितकीच आपली शंकरपाळी अगदी लेअरदार आणि खुसखुशीत होतात, भरपूर असे त्याला लेअर सुटतात. तर ही स्टेपसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आणि पुन्हा आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटताना जर पिठाला चीर पडत असेल तर ते पडणारच आहे. जर ते पडली तरच समजा की तुमची शंकरपाळी खुसखुशीत होणार आहे. जर ती चीर नाही पडली तर आपली शंकरपाळी हवी तितकी खुसखुशीत होत नाही. तर जे चीर पडलेले भाग आहे त्याला तसं सोडून द्या आणि शेवटी याला असं कट करून घ्या आणि मध्यभागी जे एक अगदी स्ट्रेट आहे त्याला आपल्याला शंकरपाळी पाडून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता चारी बाजूने मी थोडं थोडं कट करून घेतलं होतं. त्यानंतर आपल्याला मध्ये असे छोटे छोटे किंवा मोठे जसं तुम्हाला हवे असेल ते आकाराचे या आता आपण शंकरपाळी कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही शंकरपाळी आपण लाटून आणि कट करून घेतलेली आहे. जाडसर तुम्ही बघू शकता, अगदी थोडीशी अशी मीडियम अशी जाडसर आपल्याला ही ठेवायची आहे आणि लगेचच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. अगदी खुशखुशीत परफेक्ट प्रमाणात आज आपण शंकरपाळी बनवणार आहोत. बिस्किटांसारखी खुशखुशीत होणार आहे आपली ही शंकरपाळी आणि पहिल्याच प्रयत्नात ही यश मिळवणारी आपली शंकरपाळी आहे. तर इथे मी एका बाजूला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला जास्त गरमसुद्धा नको आणि जास्त थंडासुद्धा नको. मध्यम आचेवर एकदा गरम करून झालं की आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि हळूहळू करत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एकदा शंकरपाळी टाकली की दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे ह्याला टच करायचा नाहीये, नाहीतर ते लगेच सुटते तुटते, कारण आपली जी शंकरपाळी आहे ते अगदी खुशखुशीत आहे. एक दोन ते तीन मिनिटं झाले एका बाजूला व्यवस्थित हे हलकीसी ब्राऊन झाली की लगेचच आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने हलकं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. अगदी खुशखुशीत आपली शंकरपाळी आहे. तर तळताना सुद्धा लक्षात ठेवा की खूप आपल्याला हे झाराने असं मिक्स करायचं नाहीये आणि खूप जास्त सुद्धा याला आपल्याला डार्क कलर करायचा नाहीये, म्हणजे खूप जास्त सुद्धा तळून घ्यायचा नाहीये. हलके आपल्याला हे ब्राऊन कलर झाले की लगेचच काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर थोडंसं थंड झाल्यावर सुद्धा याचा कलर थोडासा डार्क होतो, कारण ते आतमध्ये सुद्धा ते गरम असतं, तर त्याच्यात सुद्धा तो कलर चेंज हो होत असतं आणि अजून डार्क होतं. तर हलक्या ब्राऊन कलरचे मी इथे व्यवस्थित अगदी आतपर्यंत शिजेपर्यंत बिस्किटासारखी शंकरपाळी तळून घेतलेली आहे. कलर तुम्ही बघू शकता आणि थंड झाल्यावर अजून थोडा कलर डार्क होतो, तर खूप जास्त तळा तळून घेऊ नका, नंतर अजून ते डार्क कलरचे होतात. तर इथे बघू शकतात शंकरपाळी याच पद्धतीने पूर्ण शंकरपाळी हळूहळू आपण तळून घेऊया. अगदी मध्यम आचेवर आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण शंकरपाळी मी तळून घेतलेली आहे. कलर तुम्ही बघू शकता, मी जे काढलेलं होतं तळून कलर आणि इथे थोडंसं थंड झाल्यावर त्याचा कलर थोडासा अजून डार्क होतं आणि तळल्यानंतर तिची जी जाडी आहे ते तुम्ही बघू शकता. आणि जे आपण आधी त्याला कापलेली होती मैद्याला ते त्याची जाडी किती होती, भरपूर याला लेअर सुटलेले आहे आणि खूप अशी बिस्किटांसारखी फुलून झालेली आपली ही शंकरपाळी आहे. लेअर तुम्ही बघू शकता, मस्त असे लेअर सुटलेले आहे. परफेक्ट प्रमाणात पहिल्याच प्रयत्नात मस्त अशी शंकरपाळी होणार आहे आपली. तर हे बघा, मी तोडून सुद्धा तुम्हाला दाखवते, अगदी खुशखुशीत झालेली आहे. तर आजची ही शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर माझं काहीतरी चुकले किंवा राहिले तेही मला कमेंट करून नक्की कळवा, मी त्याच्यात सुधारणा करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर चला भेटूया असे छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचा आनंदी राहा. धन्यवाद.